नमस्कार, आज आपण करणार आहोत कच्च्या बटाट्यापासून आणि गव्हाच्या पिठापासून एकदम टेस्टी आणि खमंग असा नाश्ता. हा नाश्ता टेस्टी तर असणारच आहे, सोबतच हेल्दी देखील असणार आहे. तुम्ही हा नाश्ता नक्की ट्राय करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी एक कच्चा बटाटा घेतला आहे. त्याची साल काढून पाण्यात टाकून ठेवलं म्हणजे तो लाल होणार नाही. त्यानंतर अशा प्रकारे सगळ्यात छोट्या किसणीने आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी अर्धा कप गव्हाचे पीठ टाकले आहे. त्यानंतर अर्धा कप रवा टाकायचा, म्हणजे हा नाश्ता एकदम कुरकुरीत होतो. अर्धा कप दही टाकून घ्यायचं, सोबतच अर्धा कप यामध्ये आता आपण पाणी टाकणार आहोत. पाणी सध्या अर्धा कप टाकून घ्यायचं, त्यानंतर लागेल तसं पाणी ॲड केला तरी चालेल. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये मी रवा वापरला आहे, तुम्ही हवं तर फक्त गव्हाच्या पिठाचाच किंवा मग फक्त रव्याचा देखील हा नाश्ता बनवू शकता. आता यामध्ये टाकायचा आहे अर्धा इंच आलं किसून टाकायचं. त्यानंतर एक छोटा कांदा बारीक चिरून घेतला आहे तो टाकायचा. एक छोटा टोमॅटो घेतला आहे तो देखील बारीक चिरून टाकायचा. शिमला मिरची टाकायची, किसलेलं गाजर टाकून घ्यायचं. या सर्व भाज्यांचा वापर आपण यामध्ये करणार आहोत, त्यामुळे हा नाश्ता टेस्टी सोबतच एकदम हेल्दी देखील बनणार आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि आता हे सर्व परत एकदा आपण छान मिक्स करून घ्यायचं. यामध्ये तुम्ही कोबीचा देखील वापर करू शकता किंवा तुमच्या आवडीप्रमाणे इतर कोणत्याही भाज्या टाकलात तरीही चालेल. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत. पाव छोटा चमचा इथे टाकायचा आहे आपल्याला काळी मिरी पावडर. आता हे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यावर दहा मिनिटं आपण हे मिश्रण असंच बाजूला ठेवून देणार आहोत. दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता पूर्वीपेक्षा थोडंसं आता हे मिश्रण घट्ट झालं आहे, कारण रव्याने यातलं पाणी सर्व शोषून घेतलं आहे. आता यामध्ये अर्धा छोटा चमचा इथे खाण्याचा सोडा म्हणजेच बेकिंग सोडा टाकून घ्यायचा किंवा पाव छोटा चमचा तुम्ही इनो टाकला तरी चालेल. त्यावर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि आता हे सर्व साहित्य परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे कन्सिस्टन्सी आपल्याला इथे ठेवायची आहे. आता दुसरीकडे कढई गरम करून घेतली आहे. याऐवजी तुम्ही कढई किंवा डोस्याचा तवा किंवा तडका पॅन देखील घेऊ शकता. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडीशी आपल्याला पांढरे तीळ, थोडीशी मोहरी आणि बारीक चिरलेला कढीपत्ता टाकून घ्यायचा. हे चमच्याने थोडंसं पसरवून घ्यायचं आणि आता यावर छोटा चमचाभर आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं. मिश्रण हलक्या हाताने थोडंसं पसरवून घ्यायचं आणि झाकण ठेवून साधारण तीन मिनिटं आपल्याला हे खालच्या बाजूने छान भाजून घ्यायचं आहे.
तीन एक मिनिटानंतर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा रंग आला आहे खालच्या बाजूने नाश्त्याला. आणि आता दोन्ही बाजूनी आपण साईड चेंज करत खरपूस असा हा नाश्ता भाजून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग आला आहे आणि खमंग टेस्टी असा हा नाश्ता बनतो. तुम्ही देखील लहान मुलांसाठी किंवा मोठ्यांसाठी देखील हा नाश्ता बिनधास्त तयार करा, तुम्हाला नक्की आवडेल. ट्राय केल्यानंतर ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग परत भेटू अशाच मस्त मस्त रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.